नमस्कार. नागपूर विभागातील संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर I T आयच्या नियमित विद्यार्थ्यांसाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन परीक्षेच्या अगोदरच केले गेले आणि त्यामध्ये एकूण बारा कंपनीचा सहभाग यामध्ये होता. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोज सोमवारला संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे कॅम्पस मुलाखतीचे आयोजन नियमित विद्यार्थ्यांसाठी जे अंतिम सत्राला आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांसाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली संस्थेचे गटनिदेशक श्री जयंत टालाटुले यांच्या विशेष प्रयत्नाने कॅम्पस मुलाखतीचे हे आयोजन केले गेले. त्यामध्ये एकूण बारा कंपनींचा सहभाग नोंदविला गेला आणि वर्कशॉप नंबर दोन येथे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसला मुलाखत पार पडली. यामध्ये मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यामध्ये machinist, machinist grinder, turner, tool and die maker, welder, electrician, fitter या व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी सहभाग नोंदविला आणि प्रशिक्षणार्थ्यांना ॲप्रेंटिसची संधी यामार्फत देण्यात आली. ह्या प्रसंगी संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम मार्गदर्शन करताना.
आज इथे वर्कशॉप नंबर दोनमध्ये उपस्थित इथले विद्यार्थी, उपनिरीक्षक, गटनिर्देशक आणि वेगवेगळ्या कंपन्यांचे आस्थापनांचे आलेले अधिकारी जे आपल्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अगोदर जे संधी देत आहेत, त्या सर्व कंपन्यांचे आस्थापनांचे मी आभारी आहे की त्यांनी आज आपल्या संस्थेत आले आणि त्यांचा अमूल्य वेळ आपल्याला देत आहे. आमच्या मुलांच्या रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये ते पार्ट होत आहे, त्याबद्दल मी त्यांचे अत्यंत आभारी आहे संस्थेच्या वतीने. मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छिते की बेटा, तुमच्या पंधरा तारखेपासून परीक्षा आहे, रिझल्ट लागायला जवळपास अजून एक दीड महिना बाकी आहे. तर त्या परिस्थितीतही तुम्हाला आज पंधरा दिवस अगोदर, परीक्षेच्या पंधरा दिवस आधीच रिक्रुटमेंट करता, अप्रेंटिसशिप करता ज्या संधी चालून आलेल्या आहेत त्या संधीचं तुम्ही सोनं करा. कारण एकदा इथून बाहेर पडल्यानंतर मग जॉब शोधणं किंवा अप्रेंटिसशिप शोधणं नक्कीच कठीण जातं. इथे तुम्हाला आज संधी मिळालेली आहे, त्या संधीचा फायदा घ्या. आस्थापनांचे इंटरव्ह्यू व्यवस्थित द्या, जेणेकरून तुम्हालाही कळेल की इंटरव्ह्यू कशा पद्धतीने होत असतात आणि नेमकं इंडस्ट्रीला तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे.
ह्या प्रसंगी संस्थेच्या उपप्राचार्या किशोरी पंडिले मॅडम आणि बी टी आर आयचे श्री अश्विन मोहोळ सर, त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होते. टाटा स्ट्राईव्हचे project coordinator Shri Avinash Manchewar, training placement सेलचे कार्य करणारे श्री अनिल जिपकाटे यांचासुद्धा महत्त्वाचा सहभाग या प्रसंगी लाभला. वर्कशॉप नंबर दोन येथील गटनिदेशक जयंत टालाटुले सर आणि वर्कशॉप नंबर दोनमधील संपूर्ण शिल्पनिदेशक, ज्यामध्ये प्रामुख्याने Sahadev Chavan, V S Wagh, Priyanka Pawar, Bondre sir, Taderao sir, Baniya sir, Sambarkar madam, Patil madam, More madam, Khode sir, Charpe sir, Ramteke sir, Lillare sir, Denkar sir, Shubham Chavan sir, Nasare sir, Gonmare sir, Tayde madam, Garudkar sir, Tare sir, Rathod sir आणि समुद्रजी यांचा मोलाचा सहभाग या प्रसंगी लागला. या प्रसंगी संस्थेचे वरिष्ठ गटनिदेशक आदरणीय Shri Thackeray sir, Shivaji Dhumane sir, Dubey sir प्रामुख्याने उपस्थित होते. या मार्फत या कॅम्पसमार्फत प्रशिक्षणार्थ्यांची अंतिम परीक्षा होण्या अगोदरच संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर यांनी एक पाऊल पुढे या अंतर्गत कॅम्पस मुलाखतीचे आयोजन केले गेले. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मित्रामध्ये शेअर करा. धन्यवाद. सर्व सहभागी कंपन्यांच्या आस्थापनांचे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांचे संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या वतीने विशेष आभार. धन्यवाद.